नमस्कार मित्रांनो, कसे हाव? बरे हाव का? बघा, मी तुम्हाला दाखवतो फुलं. बघा, आमचं गार्डन बघा. हे फुल आहे, कुत्रा म्हणते मोगऱ्याचं फूल आहे.
मोगरा.
बघा, लई छान आहे. अरे, हे का मोगऱ्याचं, हा छान मस्त, लई वास आहे जबरदस्त.
धरा.
हे का असं आहे मोगरा.
धरा.
घरी लावा असं, दारू पिण्यापेक्षा असं झाडं लावा घरी. मित्रांनो बघा बघा छान बघा, मी घरगुती गार्डन केलेले आहे. बघा, इथं कोरपड आहे. कोरपड ज्याचे केस गळाले असतील त्यांच्यासाठी हे, ज्याला तो चेहरा केले, चेहरा चांगला होण्यासाठी आणि ज्यांचे केस गळाले असतील ते कोरपड वापरा, म्हणजे केस येऊन जातील डोक्यावरचे. आणि तुमच्या घरामध्ये पैसाच नसेल तर हे मनी प्लॅन लावा, म्हणून तर पैशाचा महापूर येईल. बघा मित्रांनो, पैशाचा महापूर बघा, असं व्यवस्थित भरलेलं आहे हे बघा. आणि हे तुळस आहे, घरोघरी तुळस लावा म्हणजे छान असते. बघा, तुळस घरच्या घरी लावलं तर छान असतं बघा. आणि हे बघा, इथं आहे पत्ती, कढीपत्ता, हा कढीपत्ता लावलेली आहे. बघा तुम्ही, आपण रोज जर बा-, बाजारला जाण्यापेक्षा घरच्या घरी लावा, म्हणजे तुम्हाला रोज खाता येईल घरच्या घरी. बघा, हे झाड आहे. बघा मित्रांनो, अशा प्रकारे घरच्या घरी लावलेले आहे मित्रांनो. बघा, पाहू शकता तुळस बघा कशी आहे तुळस, हिरवीगार कढीपत्ता एकदम हिरवागार झालेले आहे. आम्ही हेच वापरतो रोजच्या रोज. आणि हे आहे पुदिना, आणि हे आहे ह्याचं झाड आहे बघा कोरपड, म्हणजे हे डोक्याला लावता येते, केस पण येऊ शकतात हे लावल्यामुळे. आणि हे मनी प्लॅन लावा म्हणजे तुमच्याकडे पैसे येतील. आणि हे चमचूर आहे बघा. हा बघा, पुढं अशी बिल्डिंग आहे, बांधकाम चालू आहे. हा रोड इकडे आहे. आमचे मधु धुराले का बघा, पाहू शकता या ठिकाणी इकडे घर आहेत.
बघा, पाहू शकता या ठिकाणी. बघा, घर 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 घर. आमचे मजूर झाडू झाले तिथे मस्त. ते कोणतं रे बेटा? ते बी हेच आहे, तेच आहे का झाड? कोणतं आहे? हा, मोगरा. येऊ का तिकडे? थोडं बोर्डाची फोटो काढून घेतो. बोर्डाची पायाला काही नाही. बघा मित्रांनो, आमचं बोर्ड आहे, ऑफिसचा बोर्ड लावलेले आहे. बघा, इथं एक आहे बोर्ड. बघा, बघा, हे सर्व आम्ही कामं चेक करतो इथं. बघा, Milind Ghate and associate tax consultant. सर्व आम्ही income tax, G S T, सर्व लोनचे कामं करतो आपण. आम्ही छोट्या मोठ्या माणसाला करोडपती बनत असतो. बघा, इथं आपला बोर्ड आहे. बघा या ठिकाणी. बघा हे बघा मित्रांनो, Milind Ghate and associate, income tax, G S T, business loan, housing loan, property loan, mortgage loan, हे सर्व आपण काम करतो. मोठ्या लोकाला मोठं कोणीही करते, पण छोट्या लोकांना मोठं करणं हे आमचं एक ध्येय आहे, आमचं एक स्वप्न आहे. बघा मित्रांनो, कसं वाटला हा व्हिडिओ? लाईक करत जा, शेअर करत जा आणि सबस्क्राईब करत जावा.
बकेट आहे का?
हा,
बकेट नाही का तुम्हाला? हो, म्हणजे आता पटकन ते मला पायाच्या
लाईक करा, शेअर करा. Okay, bye.